कधी मला वाटायचं तिच्याशिवाय काहीच उरणार नाही मी. ती माझं सगळं होती, माझं मन, माझं कारणही तीच होती. ती गेली तेव्हा सगळं तुटलं, मन, विश्वास असो सगळं काही. पण वेळेने मला एक गोष्ट शिकवली, जे गमावलं तेच कधी कधी आपल्याला मजबूत बनवतं. मी तिचं प्रेम गमावलं होतं, पण माझं स्वतःवरचं प्रेम सापडलं होतं मला. ती गेली पण मी तिच्या आठवणींनी मला आतून पोकळ करून ठेवलं होतं. मी पहिले वरवर जगत होतो, आता मी आतून शांत झालोय. ती गेली म्हणजे मी संपलो नाही, मी फक्त बदललो. आज मी स्वतःचा आभार मानतो, कारण मी हारलो नाही, प्रेमासाठी लढलोय. बराबर ना? कमेंटमध्ये नक्कीच सांगा.